सोशल मीडियावर होणाऱ्या ट्रोलिंगमुळे कलाकार अक्षरशः भरडले जातात. या वर्षात ट्रोलिंगचा सर्वाधिक सामना करावा लागला ते ज्येष्ठ अभिनेते Sachin Pilgaonkar यांना. शोले सिनेमात मी अमजदला आवाजाचं ट्रेनिंग दिलं होतं. जया बच्चन माझे लाड करायच्या. मला उर्दूतच स्वप्न पडतात. मी नऊ वर्षांचा असताना गाडी चालवायला शिकलो. अशा काही स्टेटमेंटमुळे ते वर्षभर चर्चेत होते. नेटकऱ्यांनी मीम्स आणि रील्सद्वारे त्यांच्यावरती टीका केली. दर काही दिवसांनी Sachin Pilgaonkar ट्रोल होत असतात, पण या ट्रोलिंगवर पहिल्यांदाच ते व्यक्त झाले आहेत. महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले, ट्रोलिंग करणाऱ्यांना तुम्ही केलेलं काम माहीत नसेल तर त्यांना बोलण्यात काहीच अर्थ नाही. करिअरच्या बासष्टाव्या वर्षी मी त्यांना इतका महत्त्वाचा वाटत असेन, लोकप्रिय असेन, तर आजवर मी जे काही कमावलंय ती परमेश्वराची कृपा आहे. कदाचित टीकाकारांना मी त्यांच्या वयाचा वाटतो म्हणून ते टीका करतात. माझ्यावर प्रेम करणाऱ्यांची संख्या किती मोठी आहे याची मला जाणीव आहे. मी काम करत राहणार. तुमचं भलं व्हावं असा आशीर्वाद मी टीकाकारांना देईन. अशी सकारात्मक प्रतिक्रिया पिळगावकरांनी ट्रोलिंगबद्दल दिली आहे. वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी इतका उत्साह, सकारात्मकता कुठून येते हे देखील या मुलाखतीत विचारण्यात आलं. त्यावर सचिनजी म्हणाले, मी करिअरच्या बासष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहे. आतापर्यंत विविध भूमिका साकारल्या. वय वर्ष साडेचार असताना बालकलाकार म्हणून सुरुवात झाली. तेव्हापासून आतापर्यंत कार्यरत आहे. अनेक चढउतार, आव्हानं आली. मी त्यांना सामोरा गेलो. माणसानं कालसुसंगत असावं असं मला वाटतं. कलाकार म्हणून समृद्ध होत राहणं आवश्यक आहे. याच विचारातून मी माझं काम केलं आणि आगामी काळातही असाच कार्यरत राहणार आहे. विद्यार्थी वृत्ती सतत जपल्यास वय आडवं येत नाही, अशा शब्दात पिळगावकरांनी आपल्यावर होणाऱ्या टीकेला उत्तर दिलं आहे. पिळगावकरांनी ट्रोलर्सला दिलेलं हे उत्तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.